Jayshree आणि घे भरारी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. तर चला मग जाऊया chembur डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डनमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी. तर चला मग बघूया आपण आंबेडकर गार्डन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने आपण आलो आहोत आंबेडकर गार्डनमध्ये chembur या ठिकाणी. तर चला मग मानवतेचे शिल्पकार आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण अभिवादन करूया.
महाराष्ट्राचे उद्योगमंत्री माननीय उदय सामंत यांचं आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. महारा-
पोलिसांच्या सूचनेचं पालन करा. ज्यांचं अभिवादन झालं असेल त्यांनी मागील गेटवर बाहेर पडायचं आहे.